तर आपण ज्या पद्धतीने दावा करतो नेमकं काय घडलेलं आहे आपल्यासोबत किती सारे घडले आहे आणि आता नेमकं काय स्टेटस सर नंतक्च्युली मी डॉक्टर संजय चंद्रकांत मोरे मी समता नागरी पतसंस्था कोपरगाव यांनी मला एकतर मी त्यांचा थकबाकीदार नाही त्यांचा कर्जदार नाही कारण असं आहे की समता पतसंस्थेकडे त्यांच्या नातेवाईकाची जमीन करोड रुपयासाठी तारण होती त्याच्यासाठी माझा काही संबंध नव्हता पतसंस्थेचे समता पत चेअरमन काका कोयटे एका उद्योजका थ्रू माझ्याकडे आले आणि मला म्हणले आम्ही अडचणीत आहोत ही जमीन तुम्ही घ्या त्यांनी एक जमीन खरेदी करून पतसंस्थेने खरेदी करून मला जमीन दिली छत्रपती संभाजीनगरची आणि ती जमीन खरेदी करून दिल्यानंतर त्याच जमिनीवर त्यांनी चार कोटी रुपये कर्ज मला दिलं दाखवलं दिलं नाही आणि ते चार कोटी रुपये कर्ज परस्पर त्यांनी त्यांच्या पूर्वीच्या थकीत कर्ज नातेवाईक आहेत त्यांच्या खात्यात वर्ग केलं हो आणि जी जमीन त्यांनी मला विकली आजही ती जमीन त्यांच्या पूर्वीच्याच नातेवाईकाच्या नावावर आहे आणि ती जमीन वर्ग दोनची जमीन आहे म्हणजे एकीकडे दोनची जमीन माझ्या नावावर होत नाही आहे दुसरीकडे मला दाखवलेलं चार कोटी कर्ज हे पूर्वी थकबाकीदारात गेलं मग मा मला मिळालं काय म्हणजे मला कर्जही नाही मला पतसंस्थेने विकली जमीन माझ्या नावावर नाही आणि चार कोटीचा बोजा माझ्या नावावरती टाकला शिवाय दोन वर्ष मी त्यांच्याशी वाद करतोय की तुम्ही जमीन मला द्या ती जमीन वर्ग दोनची वर्ग एक निमाकलून करू जिल्हाधिकारी साहेबांच्याकडून आणि मग तुम्ही चार कोटीचं कर्ज मला मागा दोन वर्षानंतर एकतीस पर तीन अठराला त्यांनी पुन्हा एक कोटी कर्ज परस्पर पंचवीस तीन अठरा रोजी माझे छोटे पेंदुराज वाई सातारा जिल्ह्यात वारले शांत झाले आणि एकतीस तीन अठराला पुन्हा एक कोटी ज्याला ऑडिट रिपोर्ट माझ्याकडे आहे स गव्हर्नमेंटचा लेखापाला अहवाल आहे त्या स्पष्ट म्हणले की यांचा वाद चालू असताना एक कोटी रुपये जे वाढवले ते त्यांनी कसे काय वाढेल त्यासाठी पतसंस्थेचा त्यासाठी तारण नाही आज आपण पाच लाख रुपये कुणाला कर्ज द्यायचं म्हटलं तर काहीतरी तारण मागतो गॅरंटेड घेतो यांनी परस्पर एक कोटी एकतीस तीन म्हणजे मी एक तक्रार त्यांच्यावर करतोय अनेक ठिकाणी तक्रारी करतोय ते काही करत नाही आहेत तिसरी गोष्ट आज माझ्या शंभर कोटीच्या सातारा जिल्ह्यात अतिशय निरंतर प्रॉपर्टी सातारा जिल्हा शहरामध्ये शंभर कोटीच्या माझ्या प्रॉपर्टीवर त्यांनी जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे मी अपील केलेला आहे तलाठी साहेबांना हाताशी धरून या जमिनी आमच्याकडे तारण आहे असा खोटा अर्ज सातारा जिल्ह्यामध्ये देऊन तलाठी साहेबांना हाताशी धरून माझ्या सातारच्या शंभर कोटीच्या प्रॉपर्टीवर अकरा एकर शहरातल्या ते प्रॉपर्टी त्यांनी भोजा टाकला आणि मला अडचणी जाणलं म्हणजे माझा शंभर कोटीहून अधिक मोठा घोटाळा समता नागरी पत्र संस्था करू इच्छित आहे आणि आजही मी आपल्याला सांगतो काय परवा त्यांनी जी पत्रकार घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितलं छाती काढून सांगितलं की आज आमच्या पाठीमागे अजितदादा पवार आहेत मी अजितदादा साहेबांना विनंती करतो की आपण असल्या भानगडीत पडू नका आमचे कागदपत्र तपासा आम्हाला संधी द्या आणि या दे राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहे, विनंती करतो की आपण या पतसंस्थेची ईडीची चौकशी करा अन्यथा यामध्ये असणारे ठेवीदार सगळे रडतील अडचणी देतील माझ्यासारखा एक उद्योजक मी शिवछत्रपती पुरस्कार आहे खेळावर मी सातत्याने पस्तीस वर्ष काम करतो एकशे ऐंशी देश फिरलो मी बॉडीबिल्डिंग या शहरा खेळासाठी पूर्ण देशामध्ये अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा भरवलेल्या आहेत आणि परवा काका कोर्टींची पत्रकार परिषद चिरंजीवने घेतली सगळे आरोप कमरे राज्य करता करतायत वैयक्तिक आरोप करतायत पण माझ्या कर्जाची त्यांनी काय फसवणूक केली याबद्दल ते कुठे वाचक करत नाहीत त्यामुळं मी पुन्हा एकदा कोपरगावच्या जनतेला सांगतो ह्या समता नागरी पत्ता जे ठेवीदार आहेत गोरगरिबांचे ठेवीदार आहेत ते वाचवा या दे या, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि माझी जी झालेली फसवणूक आहे या पतसंस्थेवर प्रशासक नेमावा आणि ईडीची चौकशी लावावी कलम अठ्ठ्याऐंशी खालीची पूर्ण चौकशी पतसंस्थे करावी माझ्यासारख्या उद्योजाला तू शेती नाही आणि एकीकडं कर्ज नाही मग माझी कसली वसुली हो मी कसला कर्जदार थकीत तुम्ही जी जागा तुम्हाला त्यांनी विकली होती खरेदी व्यवहार झालेला ना खरेदी खत व्यवहार पथकसंस्थेने मला करून दिला तीस नऊ दोन हजार सोळा रोजी पैठण दुय्यम निबंधकमध्ये मला जमीन विकली विकल्यानंतर ती जमीनचं खरेदी खत खर्थ घेऊन आमची व्यक्ती ज्या वेळेला तलाठी साहेबाकडे गेली तर तलाठी साहेबांनी सांगितले सा दोनची जमीन आहे त्यामुळे तुमचं नाव या ठिकाणी चढणार नाही तुम्ही ती नियमागुलून करून जिल्हाधिकारी म्हणून आला मग आम्ही ह्याच्यावरती तुमचं नाव चढून त्यातनंतर तुमचं चार कुठचा बोजा चढू आजही ती जमीन पूर्वीच्या थकबाकीदार जे आहेत पतसंस्थेचे जे, जे पतसंस्थेचे चेअरमन काका कोटे यांचे ते नातेवाईक आहेत त्यांची जमीन वर्ग दोनच्यानी तारणच कशी ठेवली पहिला माझा प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्या पतसंस्थेचे गावंदे नावाचे जे वकील आहेत त्यांनी सर्च रिपोर्ट पण क्लिअर टायटल म्हणून दिले असे जर का वकील जर का क्लिअर टायटल सर्टिफिकेट असतं अशा वकिलांची सनद गेली पाहिजे असे वकील असे व्हॅल्युअर असे खोटी कामं पतसंस्थेत करतात कशी त्यामुळे माझी पुन्हा एकदा या पतसंस्थेचा मोठा भ्रष्टाचार आहे हे मी या ठिकाणी नमूद करतो आणि मला कर्जही मिळालं नाही शेतीही मिळाली नाहीत त्यामुळं मी यांचा थकीत कर्जदार नाही सर याच्यामध्ये राजकीय पाठबळ आहे राजकीय पक्षाचे संबंध काय करते हे जे काका कोळटे आहेत हे अत्यंत राजकीय पूर्वीपासून आहेत त्यांनी अनेक राजकीय निवडणुका लढवलेल्या आहेत परवा दिवशी माझ्या असं कानावर मी ज्या यु सगळे पत्रकार परिषद पाहिली त्यांनी समतामध्ये घेतली त्या ठिकाणी पण राजकीय पदाधिकारी होते आणि स्वतः काका कोयटे त्यांचे चिरंजीव संदीप कोयटे म्हटलं आमच्या पाठीमागं अजितदादा पवार आहेत आम्हाला काही काळजी करायची भीती नाही आणि संजय मोरेंच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांचा बेत पाहू बेत पाहू म्हणजे दादागिरी करतायत आमच्या जीवाशी खेळतायत माझ्या जीविताला भीती आहे मी असा अर्ज एक दोन वर्षापूर्वी गृहमंत्री साहेबांना दिलेला आहे मुख्यमंत्री साहेबांना दिलेला आहे सहकार आयुक्तांना दिलेला आहे आणि तोसुद्धा परवा सखोल चौकशी करण्यात यावी असा सहकार आयुक्त या पत्रसंस्थेची सहकार आयुक्तांनी सखोल चौकशी करावी असा आदेश आठ तारखेला सेंट्रल बिल्डिंगमधून निघालेला आहे हो दे मी आत्ता आलो परवा पण मला कळला आहे की कोपरगावमध्ये निवडणुकीला उभे आहेत ते नगराध्यक्ष परंतु साहेब आमचा राजकीय माझा बोलण्याचा माझा अधिकार नाही आहे त्यांनी राजकीय लढावं त्यांनी राजकीय भविष्यात कुठलं पदं घ्यावीत पण आमची जी फसवणूक झालेली आहे ही समता पतसंस्थेचे चेअरमन काकाकोट यांनी केलेली आहे आणि ते जर का ते अशा राजकीय पक्षाचा आधार घेऊन आमच्यावर दबाव टाकत असतील तर हे गैर आहे त्यांनी आमच्यासोबत आमच्या जीविताशी खेळणं पाऊ मोरे यांच्याकडे बघून घेऊ त्यांचा बेत करतो असं स्पष्ट पत्रकारांसमोर बोलत आहेत त्यांचा बेत काढू आम्ही आता बेत काढू म्हणजे काय करू ही दमदाटीची भाषा राजकीय जो काय सपोर्ट आहे तो राजकीय सपोर्ट मी राजकीय अजितदादांना विनंती करतो दादा आपण या राज्याचे उपमुख्यमंत्री आहात असा बेत करू आणि अशी दादागिरीची भाषा एकीकडे दोनची जमीन मला विकायची त्याच जमीन मला कर्ज द्यायचं पूर्वीच्या हो वर्ग दोन जमीन तारण ठेवायची त्यांना करोडो रुपयाचं कर्ज द्यायचं मला दाखलेलं कर्ज त्यांच्या खात्यात वळतं करायचं तर असा नालायक माणूस आणि असे कमरेखालचे वारण हेच काका कोटे आमच्यावर कमरेखालचे वार करतायत माझ्यावर कमरेखालची भाषा माझ्या कुटुंबावर करतायत तर यांना ताबडतोब प्रतिबंधित करा असं मी या ठिकाणी अजित दादा पवार यांना आवाहन करतो निवडणूक हे काका कोयटे स्वतः नगराध्यक्षापासून निवडणूक लढत आहेत हे स्वतःच्या पतसंस्थेत मोठा भ्रष्टाचार आहे तर हे कोपरगाव नगरपालिकेमध्ये जाऊन काय करतील किती मोठा भ्रष्टाचार करतील आणि वय सेवंटी फाय झाले यांनी तरुण उद्योजकांना आशीर्वाद दिले पाहिजेत तर तरुण उद्योजकांना हे पायाखाली घेत आहेत आणि अशा फसवणूक करत आहेत Thank no.